नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती एक जीवन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्व शेतकरी बांधवांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आपल्या या यूट्यूब चॅनलवरती नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा. बघूया महाराष्ट्रातील या प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. कोल्हापूर आठशे ते छत्तीसशे, सरासरी एकोणावीसशे. अकोला पंधराशे ते अठ्ठावीसशे, सरासरी पंचवीसशे. छत्रपती संभाजीनगर बाराशे ते अठ्ठावीसशे, सरासरी दोन हजार. चंद्रपूर गंजवड दोन हजार ते तीन हजार, सरासरी अडीच हजार. मुंबई कांदा बटाटा मार्केट अकराशे ते एकतीसशे, सरासरी एकवीसशे. खेड चाकण दोन हजार ते तीन हजार, सरासरी सव्वीसशे. सातारा एक हजार ते बत्तीसशे, सरासरी एकवीसशे. कराड दोन हजार ते अडीच हजार, सरासरी अडीच हजार. सोलापूर तीनशे ते चार हजार, सरासरी दोन हजार. येवला अंदरसूल पाचशे ते बावीसशे साठ, सरासरी दोन हजार. अमरावती फळभाजीपाला एक हजार ते अठ्ठावीसशे, सरासरी एकोणावीसशे. नागपूर पंधराशे ते पंचवीसशे, सरासरी बावीसशे पन्नास. कळवण अकराशे ते अठ्ठावीसशे, सरासरी एकवीसशे पन्नास. संगमनेर पाचशे ते तेहतीसशे एकावन्न, सरासरी एकोणावीसशे पंचवीस. असे होते महाराष्ट्रातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. आपण जर कांदा उत्पादक शेतकरी असाल तर आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा व चॅनलची लिंक आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवा.